नमस्कार. संजय गांधी व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आज आहे चोवीस मार्च आणि आजच्या दिवशी आपल्यासाठी महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आज काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आज पैसे जमा झाले आहेत, तसेच जर तुम्हाला पैसे अद्यापही आले नाही तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तसेच तुम्ही विचारलेल्या इतर महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. दररोज आमच्याकडे हजारो प्रश्न येत असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरे देणे हे आमचं प्राथमिक कर्तव्य आम्ही पार पाडत असतो. या चॅनलवरती तुम्हाला डेली नवनवीन संजय गांधी निराधार, श्रावणबाळ निराधार, इंदिरा गांधी निराधार तसेच इतर निराधार योजनांशी अप असणारे महत्त्वपूर्ण अपडेट मिळत राहतात. ठीक आहे, तर आता बघूया तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे महत्त्वपूर्ण आहे. ती महत्त्वपूर्ण उत्तरे दिल्यानंतर तुम्हाला आज कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. चला तर आपण या व्हिडिओला आता सुरुवात करूया. ठीक आहे, आता बघूया आजचा पहिला प्रश्न आपण बघूया. आजचा जो पहिला प्रश्न आहे तो आपल्याला विचारत आहे अनिल पंडित असं त्यांचं प्रोफाईल नाव आहे. अनिल पंडित आपल्याला विचारत आहे, सर मी नोव्हेंबरमध्ये के वाय सी आणि डी बी टी लिंक केली आहे तरीसुद्धा अजूनही पैसे आले नाही. तर अनिलजी, तुम्ही सांगत आहात की तुम्ही डिसेंबरमध्ये डी बी टी आणि के वाय सी लिंक केलेली आहे तरीसुद्धा तुम्हाला अजूनही पैसे आलेले नाही. कधी केली आहे तुम्ही असं सांगितलेलं आहे सर मी नोव्हेंबरमध्ये. अच्छा ठीक आहे, नोव्हेंबरमध्ये तुम्ही डी बी टी आणि के वाय सी लिंक केलेली आहे तरी देखील तुम्हाला अद्यापही पैसे आले नाही. आता अनिलजी, तुम्ही कुठे जाऊन के वाय सी लिंक केलेली आहे, कुठे जाऊन डी बी टी केलेली आहे? जर तुम्ही बँकेमध्ये जाऊन डी बी टी लिंक केली असेल तर हे सुनिश्चित करा की तुम्हाला त्या खात्यामध्ये डी बी टी लिंक झालेली आहे की नाही. कारण नोव्हेंबरमध्ये जर तुम्ही डी बी टी लिंक केली तर तुम्हाला सतरा जानेवारीला, त्यानंतर पाच फेब्रुवारीला, त्यानंतर तुम्हाला सहा व पाच मार्च या दिवशी पैसे येणे गरजेचे होते. ठीक आहे, जर तुम्हाला पैसे आलेले नाही तर तुम्ही डी बी टी लिंक केली आहे परंतु ती यशस्वी झाली आहे का, म्हणजे ती ॲक्टिवेट झाली आहे का, हे देखील चेक करणं गरजेचं आहे. कधीकधी बँकेचे कर्मचारी आपल्याकडून फॉर्म भरून घेतात, आपल्याकडून प्रोसेस करतात, परंतु त्यांच्याकडून अनावधानाने या गोष्टी राहून जातात, त्यामुळे आपल्याला त्याचा परिणाम भोगावा लागतो. त्यामुळे तुम्ही एकदा सुनिश्चित करा की तुमची डी बी टी झाली आहे की नाही, कारण तुम्ही केलेली आहे असं तुम्ही सांगत आहात, पण तुम्हाला पैसे आले नाही, त्यामागे हे एक कारण असू शकतं की ती डी बी टी ॲक्टिवेट झालेली नाही. ठीक आहे. आता अनिलजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल मी अशी आशा व्यक्त करतो. जर तुम्हाला अद्यापही काही प्रश्न असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा मग व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp, Facebook, Telegram, Twitter, Instagram याची लिंक आहे, याला फॉलो करा आणि तुमचे प्रश्न विचारा, जेणेकरून तुमच्या प्रश्नांचे जे उत्तर आहे तर ते आम्हाला देता येईल. ठीक आहे. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघूया आजचा जो पुढचा प्रश्न आहे तो आपल्याला विचारत आहे संध्या पाटील आपल्याला विचारतात, दादा मला श्रावणबाळचे पैसे आले नाही. अच्छा, अजून मला कोणतीही आधार म्हणजे त्यांना मला कोणताही आधार नाही, ते तरी मला चार महिन्यांपासून पैसे आले नाही अजून मी अच्छा मी जळगाव जिल्ह्यातील बोलत आहे, माझे डी बी टी लिंक केले आहे तरी पैसे आले नाही, अजून मला लाभ मिळाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. तर बघा संध्याजी, तुम्हाला अजूनही लाभ मिळाला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे. तुमची डी बी टी लिंक आहे आणि चार महिन्यापासून तुम्हाला पैसे आलेले नाही. आता तुम्हाला कोणाचा आधार नाही हे देखील तुम्ही स्पष्ट केलेलं आहे, बरोबर आहे. ज्यांना कोणाचा आधार नाही त्यांनाच निराधार आहे, म्हणजे निराधार व्यक्तींसाठीच ही योजना आहे. तर तुम्हाला पैसे अद्यापही आलेले नाही असं तुम्ही सांगितलेलं आहे. आता तुम्ही डी बी टी देखील लिंक केलेली आहे, परंतु तुमचं अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे हे देखील महत्त्वाचं आहे. जर तुम्ही डी बी टी ॲक्टिवेट केली असेल आणि तुमचं अकाउंट जर एखाद्या कोऑपरेट बँकेत असेल आणि एखाद्या खूप साध्या बँकेत असेल तर तुम्हाला पैसे येण्यास अडचण होऊ शकेल. ठीक आहे. त्यामुळे तुमचं अकाउंट जे आहे तर ते कोणत्या बँकेत आहे हे देखील सुनिश्चित करा. शक्यतोवर S B I, Bank of India, Central Bank of India, Bank of Baroda, Kotak Mahindra Bank किंवा अशा कुठल्याही ज्या नॅशनलाइज बँक आहे, H D F C bank, अशा कुठल्याही मोठ्या बँकेमध्ये तुम्हाला तुमचं खातं उघडून त्याला डी बी टी ॲक्टिवेट करायची आहे. ठीक आहे. आता तुम्ही सांगत आहात की तुमचं डी बी टी ॲक्टिवेट आहे त्यामुळे पैसे आलेले नाही तरी देखील चार महिन्याचे. आता तुम्ही डी बी टी कधी ॲक्टिवेट केलं हे देखील स्पष्ट केलेले नाही. त्यामुळे श्रोत्यांना मी एक सांगू इच्छितो की जेव्हा तुम्ही जे काम करत आहात त्याची डेट, तुम्हाला योजना लागू झालेली डेट, तुम्ही हे केलेलं डेट, तुम्हाला आलेल्या पैशांची डेट, या सर्व गोष्टी आमच्याकडे तुम्ही लिहून पाठवत चला, जेणेकरून आम्हाला तुम्हाला सविस्तर माहिती देता येईल. ठीक आहे. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते संध्याजी तुम्हाला मिळालं असेल. ठीक आहे. जर या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram आणि ट्विटरची लिंक आहे, त्यामध्ये देखील तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता.
आता पुढचा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे राजेंद्र देवले यांनी आपल्याला हा प्रश्न विचारला आहे. जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे आ जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे आलेत, मार्चचे केव्हा येणार? अकोला जिल्हा. अच्छा, तर बघा राजेंद्रजी अकोल्यावरून तुम्ही प्रश्न विचारलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा तुमचा प्रश्न आहे. तर तुम्ही विचारत आहात की तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, परंतु मार्च महिन्याचं ट्रान्झॅक्शन झालेलं नाही. तर चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुम्हाला अकोल्याचे डिटेल्स आमच्याकडे जेवढी उपलब्ध आहे, तर तुम्ही नऊ तारखेला नऊ एप्रिलला तुमचं खातं चेक करा. नऊ एप्रिलला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. ठीक आहे, नऊ एप्रिलला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील पंधराशे रुपये. ठीक आहे, तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. अकोलेचे जे श्रोता आहेत तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढील प्रश्न आपण <clears throat> बघणारच आहोत. आता हा पुढील प्रश्न आपल्याला विचारलेला आहे सुदाम सलमे सल सालमे यांनी विचारलेला आहे. सर, जिल्हा नागपूर, मला डिसेंबरमध्ये सव्वीस तारखेला पैसे आले होते, तेव्हापासून पैसे आले नाही. जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचे पैसे आले नाही, काय करावे, मार्गदर्शन करा. अच्छा, ठीक आहे. तर बघा, हा प्रश्न जो आहे सुदाम यांनी विचारलेला आहे आपल्याला नागपूरवरून. त्यांना सव्वीस डिसेंबरला पैसे आले असं त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, जे सव्वीस डिसेंबरला तुम्हाला पैसे मिळाले तर ते आधीच्या प्रणालीमार्फत तुम्हाला मिळालेले आहे. म्हणजे जी डी बी टीच्या आधी जी सिस्टम आपल्याकडे चालू होती तर त्या अंतर्गत सुदामजी तुम्हाला पैसे मिळालेले आहे. आता तुम्हाला काहीही करायचं नाही, तुम्हाला फक्त डी बी टी लिंक करायची आहे. आता तुम्हाला डी बी टी लिंक नाही म्हणून तुम्हाला पैसे आले नाही, तर तुम्ही एक काम करू शकता, जवळील पोस्ट ऑफिसमध्ये जा आणि एखादं नवीन खातं ओपन करा. पोस्टाचं एखादं नवीन खातं ओपन करा. ते ओपन केल्या केल्या तुमची डी बी टी ॲटोमॅटिक त्या खात्यामध्ये ॲक्टिवेट होईल आणि तुमच्या खात्यामध्ये म्हणजेच पोस्टाच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे, तर हे काम तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला खातं उघडायचं नाही नवीन, ज्या खात्यामध्ये आहे त्याच खात्यामध्ये आले पाहिजे पैसे असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही त्या खात्याच्या ब्रँचमध्ये जायचं आहे, जी काही तुमची ब्रँच असेल, आणि तिथे डी बी टी लिंक आहे की नाही याची सुनिश्चिती करा आणि नंतरच तुम्ही डी बी टी ॲक्टिवेट करून घ्या एकदा. जर जेव्हा तुम्ही डी बी टी ॲक्टिवेट कराल तेव्हा तुम्हाला निश्चितच पुढील महिन्यापर्यंत पैसे येतील. आता किती महिन्याचे येतील याविषयीचे डिटेल्स आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगू. त्यामुळे तुमचे जे पैसे आहेत तर ते येऊन जातील, म्हणून चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुम्ही डी बी टी ॲक्टिवेट करून घ्या, तुमचे पैसे येऊन जातील. ठीक आहे, तुमची योजना वगैरे असं काही बंद झालेली आहे असं आम्हाला वाटत नाही. तरी देखील तुम्ही अधिक डिटेल्स पाठवून अधिक माहिती आमच्याकडून मिळवू शकता. ठीक आहे, तर आशा करतो की सुदामजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चितच विचारा. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram, ट्विटर आणि इंस्टाग्राम याचे देखील लिंक आहे, त्याला फॉलो करून देखील तुम्ही थेट प्रश्न आमच्याशी शेअर करू शकता. दररोज आम्ही हजार लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे हजार म्हणजे हजारच नाही तर हजारो लोकांचे प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की आज कोणत्या व्यक्तींना पैसे मिळणार आहे. आज सोमवार चोवीस तारखेला कोणत्या व्यक्तींना पैसे मिळणार आहे? तर बघा, आज जे पैसे आहेत तर ज्या व्यक्तींना एकवीस आणि बावीस तारखेला पैसे मिळाले नाही, ज्या व्यक्तींना एकवीस आणि बावीस तारखेला पैसे मिळाले नाही त्या व्यक्तींना आज पैसे मिळणार आहेत. ज्या व्यक्तींना एकवीस आणि बावीस तारखेला पैसे मिळाले नाही, एकवीस मार्च बावीस मार्चला, त्यांना आज सोमवारी त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच इतरांना देखील फॉरवर्ड करा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.